हा जेलर ग्रुप मूर्तीकर आपण जरा स्टेज कडे यायचं आहे. जेलर ग्रुप मूर्ती
आणि बैलगाडी मालकांना खुशखबर आहे. सालाबाद प्रमाणे या वर्षी हिंद केसरी मौजे विरकरवाडी भव्य आणि दिव्याचं ओपनचं मैदान आयोजित केलंय. 31 ऑगस्टला भव्य आणि दिव्य मैदान मौजे विरकरवाडी. 1 लाख 1 लाख, 2 लाख 80,000, 3 लाख 60,000. आणि आपण या ठिकाणी थोडस सहकार्य करा. सुटला सुटला या मैदानातला गड क्रमांक 3 सुटला आणि 3 मध्ये या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहता, सुंदर अशा 5 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
बघा कशी लढत आहे. 3 पळतो या मैदानातला.
अजित दादा केसरी सन 2024 सुंदर गाडी पळतीये, अतिशय सुंदर. मागे लक्ष द्या. हो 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 हो.
बकासूर आणि तेजा. अ गाड्या सोडा गेले, अ गाड्या सोडा गेले. बकासूर आणि सर्जा पार.
हा चला.
गाड्या सुटल्या या मैदानातला सेमी फायनल 2 सुटला. 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहता, सुंदर अशी लढत आहे. अजितदादा केसरी सन 2024 दुसऱ्या पर्वातला दुसरा मैदान. आणि कॉकटेल वाल्या पलीकडे बकासूर सर्जा, तिकडे सिकंदर. लढत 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 लढत
लढत झाले. अलीकडे बकासूर आणि सर्जा पाला, पलीकडे सुंदर आणि अर्जुन पाला आणि दोघांना या ठिकाणी टक्कर द्यायला अलीकडे कॉकटेल आणि वादळ पाला. काटा किरलढत झाली 2 मध्ये.
अलीकडे होता कॉकटेल आणि वादळ. 2 नंबरला बकासूर सर्जा, 3 नंबरला सुंदर. लरंडेश्वर प्रसन्न माजी तास क्रमांक 4 वर गाड्या सुटल्या. हे बाळा खाली बस. फायनल फेरा सुटला. सुंदर असा मैदान, समस्त पंढरे पंचक्रोशी आयोजित भव्य आणि दिव्य मैदान अजितदादा केसरी सन 2024 आणि या मैदानाचा फायनल पळतोय. लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत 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 झाली.
हा पडले बाबा. कोण कोण पडले? अँब्युलन्स अँब्युलन्स जाऊ द्या.
ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स मैदानात आणा. एक जण सापडले वाटतं. ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स वाले, ॲम्ब्युलन्स आणा.